नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत व. पू. काळे यांचे निवडक विचार. पायातल्या चपला काढता क्षणी त्याने प्रथम त्या चपलांना नमस्कार केला. माझी नजर पाहून तो म्हणाला, तुमच्या घरापर्यंत येण्यासाठी ह्या चपलांनी मला मदत केली. माझे श्रम या चपलांनी सुसह्य केले, म्हणून त्यांना हे thanks. माझ्या चेहऱ्यात काही फरक पडला नसावा. माझ्याकडे बारकाईने पाहत तो म्हणाला, तुम्हाला नवल वाटलेलं दिसत आहे. चपलांना हे समजतं का? मी विचारलं. तो हसत म्हणाला, राग आला म्हणजे माणसं दारं आपटतात ना? मी सुद्धा कधीतरी आपटतो. घरातल्या माणसांवर ओरडता येत नाही म्हणूनच ना. आरडाओरडा न करता आपला राग पोहोचावा हा हेतू. तुम्ही रागवलेले आहात हे जर दरवाजांना कळत असेल तर आपला नमस्कार त्यांच्यापर्यंत का पोहोचणार नाही? तो पुढे म्हणाला, आणि दारांनाही कळत नाही असं समजू नका. लहान मुलांप्रमाणे ती पावसाळ्यात फुगतात व आपला निषेध पाऊस संपेपर्यंत व्यक्त करतात. पण त्यांचं दुर्दैव असं की पावसाळ्यात त्यांना आपल्या लाता खाव्या लागतात. व. पू. काळे. पिता आणि पती, एक रेग आणि एक वेलांटी, इकडची तिकडं. तरीही वाटतं पती प्रत्येक पुरुषाला पिता होणं जमेल का? कन्यादान करताना प्रत्येक पिता मूक का होत असावा? कदाचित तो होणाऱ्या जावयाला सांगू शकत नसेल की बाबा रे, माझ्या मुलीचा तू पतीच आहेस, तरीही संसारात तिचा पित्यासारखा सांभाळ करशील का? व. पू. काळे. फॅन्टसी एक प्रेयसी. अपयशाला वाचा नसते असं का? खरंच वाचा नसते का? मला तसं वाटत नाही. अपयश आलं की अवतीभवतीच्या प्रत्यक्ष कार्य न करणाऱ्या माणसांना इतकी वाचा येते, कंठ फुटतो की त्यापुढे अपयशी मनाचा आक्रोशच कुणाला ऐकू येत नाही. यश मिळालं की गळा दाटून येतो, अपयश मिळालं की गळाच दाबला जातो. अपयश पचवायला शिकायचं म्हणजे स्वकीयांनीच केलेला वार पचवायला शिकायचं. त्यांनी केलेल्या उपदेशाला धीराचा कान द्यायचा प्रयत्न करायचा. खरी फुंकर, खोटी फुंकर किंवा फुंकर किंवा फुतकार पारखायची शक्ती वाढवायची. अपयश मिळालं तर छोट्यातला छोटा माणूस आपल्याहून मोठा होतो आणि त्याला काहीही सांगायचा अधिकार प्राप्त होतो.
ह्या सत्याला सामोरे जाण्याची तयारी ठेवायची. यश म्हणजे ताटाभोवतीची रांगोळी, सतत अस्तित्व दर्शवणारी. रांगोळीचा भुकेशी संबंध नाही, म्हणूनच ती पचवण्याचा प्रश्न उद्भवत नाही. अपयश हे वाढलेल्या ताटासारखं. अन्नावर वासना नसली तरी ते वाढणं गिळावं लागतं, पचवावं लागतं. चेहऱ्याची रांगोळी विस्कटू न देता. व. पू. काळे. vapurza. अश्रू म्हणजे दुबळेपणा नाही. पावसाळी ढग जसे बरसल्यावर हलके होतात आणि दिसेनासे होतात, तसा माणूसही हलका होतो, आकाशाजवळ पोहोचतो. असंच कोणतं तरी दुःख पार केल्यावर तुकाराम तुका आकाशा एवढा असं लिहून गेला असेल. व. पू. काळे. vapurza. असामान्य असं काही नसतं. ज्याला जसं परवडेल तसा तो राहतो. पूजेसाठी कुणी फुलं घेतो, कुणी सुवर्ण घेतो. स्वतःच्या कुवतीप्रमाणे जो तो साधन निवडतो. ती गौण नसतातच, ती नाममात्र असतात. प्रश्न असतो भक्तिभावाचा. 100 वर्ष तप करून शंकराला एक एक क्षीर अर्पण करणारा लंकाधिपती असतो, तर तुळशीच्या पानावर दैवताला जिंकणारेही असतात. व. पू. काळे. आंधळ्या माणसाला उजेड काय किंवा अंधार काय? जन्माला आल्यापासूनचा त्याचा एकच सोबती, तो म्हणजे अंधार. व. पू. काळे. गुलमोहर. आई म्हणजे क्षमा, शांती, वात्सल्य. बाप म्हणजे पालनकर्ता, कर्तृत्ववान, कुटुंबाचं रक्षण करणारा. भाऊ म्हणजे पाठीशी उभा राहणारा. बहीण म्हणजे दुसरी आईच. व. पू. काळे. आकाशात जेव्हा उपग्रह सोडतात तेव्हा गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर पिटाळून लावेपर्यंत संघर्ष असतो. त्याने गती घेतली की उरलेला प्रवास आपोआपच होतो. असंच माणसाचं आहे. समाजात एक विशिष्ट उंची गाठेपर्यंत सगळा संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर पोहोचलात की आयुष्यातल्या अनेक समस्या ती उंचीच सोडवते. समस्या नावाची वस्तूच अस्तित्वात नसते. एक विशिष्ट परिस्थिती निर्माण होते आणि तारतम्याने वागायचे असते. त्याचप्रमाणे एक माणूस दुसऱ्या माणसाच्या संदर्भात एक ठराविक मर्यादेपर्यंतच विचार करू शकतो किंवा मदत करू शकतो. म्हणून एवढ्यासाठीच कुणालाही बदलण्याच्या खटाटोपात माणसाने पडू नये. असह्य झालं तर अलिप्त व्हावं, उपदेशक होऊ नये. दुसऱ्याचे प्रश्न सोडवताना तुम्ही त्याची बुद्धी वापरून त्या समस्येकडे बघू शकत नाही. तुम्ही तुमचाच तराजू वापरता.
व. पू. काळे महोत्सव. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्की चांगला असणार याची आशा सुटत नाही, म्हणून आपण जगतो. उद्याबद्दलची काही ना काही स्वप्न उराशी असतात, म्हणून आज आपण मृत्यूला कवटाळावे असे वाटत नाही. व. पू. काळे. संवादिनी. आपण आयुष्यात खूप काही मिळवतो, पण बऱ्याच वेळा ज्या कारणांसाठी ही धडपड करतो ती कारणच शेवटी आपल्या बरोबर राहत नाहीत. मग राहून राहून मनात येतं, काही नव्हतं तेव्हाच सुखी होतो. व. पू. काळे. रंगपंचमी. आपण डावीकडून उजवीकडे लिहितो आणि वाचतो. दिवसेंदिवस दोन्ही गोष्टी उजवीकडे झुकाव्यात म्हणून. मी मात्र एकच पान म्हणजे कागद उजवीकडून डावीकडे वाचतो, तो म्हणजे पंचतारांकित हॉटेलातला मेनू कार्ड. त्यातला डावीकडे छापलेला पदार्थ आपण खातो, तर उजवीकडचा आकडा आपल्याला खातो. व. पू. काळे. तु भ्रमत आहासी वाया. आपण धुपासारखं बनायला हवं. विस्तवावर कुणी का टाकेना, विस्तव अंगाला लागला की सुगंध देण्याचं, वातावरणात उदात्तता निर्माण करण्याचं काम आपलं. व. पू. काळे. आभाळातून पडणारा पावसाचा प्रत्येक थेंब आपल्याला काही ना काही देऊन जातो, शिकवून जातो. जेव्हा तो तहानलेल्या धर्तीवर पडतो तेव्हा तो मातीला एक वेगळाच गंध देऊन जातो. ओल्या मातीचा गंध देण्यात किती सामर्थ्य असतं हेच तो नकळत आपल्याला सांगून जातो. जेव्हा तो झाडांच्या पानावर पडतो, जास्त वेळ थांबत नसेलही तो तिथे, पण तरीही तो त्या पानांना अगदी टवटवीत करून जातो. ओझरता स्पर्श, ओझरत्या स्पर्शाची ताकद दाखवून जातो तो आपल्याला. कारण त्यात लालसा नसते, त्यात असते एक अनामिक ओढ, आणि तीच आपल्याला टवटवीत ठेवते. आणि जेव्हा तो तिच्या चेहऱ्यावर पडतो तेव्हा तेव्हा राहतच काय हो, तिच्या गालावरून खाली येताना तर तो खुद्द बेभान होऊन जातो. बेधुंद जगणं काय असतं हेच तो आपल्याला सांगून जातो. व. पू. काळे. पाणपोई. असे हे व. पू. काळे यांचे निवडक विचार तुम्हालाही आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.